यमपूर यम, यम कैलासा गेला त्यास शिवगणांनी सांगितले कि मला रेवणनाथ म्हणतात मी शंकराची भेट घ्यावयास जात आहे कारण त्याने एका ब्रह्मणाचा मुलगा चोरून आणला आहे तर त्यास शिक्षा करून मुलास घेऊन जाण्यासाठी मी आलो आहे ते भाषण ऐकून शिवगणांस राग झाला ते म्हणाले तुझा गुरु गंधर्व आहे म्हणून म्हणता पण तुम्ही गंधर्व समान आता रानामाळ फिराल असे बोलून त्याने स्पर्शास्त्राची योजना केली व भस्म मंत्रून त्यांच्यावर फेंकले त्यामुळे व तेराशे शिवगण हे सर्व जमिनीस घेऊन बसले जमिनीपासून त्यांचे पाय सुटताना जमिनीस चिकले आणि सर्व जण ओळवे होऊन राहिले या प्रमाणे अवस्था पाहून सर्व लोक झाले पुढे जाऊन हात जोडून उभी राहिले व म्हणाले की गावच्या दाराशी एक मनुष्य आला असून त्याने तेराशिया द्वार रक्षक जमिनीस घेऊन ओळव्या करून टाकले असून ते त्या दुःखाने ओरडत आहेत हे ऐकून शिवाने त्या शिक्षा कराव्यासाठी काळभीरवान साज्ञा केली त्याप्रमाणे ते काळभैरव शतकोटी गण घेऊन बाहेर पडले हे पाहून नाथाने स्पर्शास्त्राने त्या गणांनाही ओळवे केले हो, पण भैरवांनी त्या जुमानिल्या नाही त्यांनी हाती घेऊन बाणांवर वातास्त्र अग्नस्त्र नागास्त्र यांची योजना करून बाण सोडले तेव्हा नाथाने पर्वतास्त्र पर्जनास्त्र याप्रमाणे योजना केली या अस्त्रांनी भैरवांच्या अस्त्रांचा मोड झाला नंतर ती अस्त्र भैरवांवर पडली करून जर जर हे कर ते जर्जर झाले मग हे वर्तमान कळविले तेव्हा रागाने तो नंदीवर बसून युद्धस्थानी आला तेव्हा रेवणनाथाने विचार केला की शंकराशी युद्ध करण्याचे कारण नाही एकाच अस्त्राने बंदोबस्त करावा म्हणजे झाले मग वाताकर्षकास्त्र मंत्राने भस्म मंत्रून ते शंकरावर फेंकले त्यामुळे शंकराचा श्वासोच्छवास बंद झाला व उमाकांत नंदीवरून खाली पडला व अष्टभैरव विशुद्ध पडले याप्रमाणे शंकराची व गणांची प्राणांत अवस्था केल्याचे वृत्त विष्णूस कळताच तो लागलाच तेथे घाऊन आला त्याने नाकाचा लिंग लिहून पोटाशी अधरिले आणि विचारिले कि कोणत्या कारणामुळे रागावून तू हा एवढा अनर्थ केलास तेव्हा रेवणनाथाने विष्णूस सांगितले कि मी सरस्वती ब्राह्मण कडे असता शंकराने त्याचा पुत्र मारिला या कारणास्तव मी शिवाचा प्राण घेऊन संजीवनी अस्त्राच्या योगाने मुलास जिवंत करून घेऊन जाईन तुम्ही ब्राह्मणाची सातही बाळ्या आणून द्या म्हणजे शंकराच्या प्राणांचे रक्षण करीतो ते ऐकून विष्णूने सांगितले की सर्व बाळ्या माझ्याजवळ आहेत मी ते सातही प्राण तुझ्या हवाली करीतो पण देह मात्र तू निर्माण कर हे विष्णूचा बोलण्या रेवणनाथाने कबूल केले मग वातप्रेरक अस्त्र जपून नाथाने शंकरास सावध केल्या व मग विभक्त अस्ताचा जप करून सर्व गण मुक्त केले व स्थिती मंत्र म्हणून अष्टभैरवांना भस्म लावून त्यांस अस्त्रापासून मोकळ्या केल्या मग सर्वांनी नाथास नमन केले तेव्हा विष्णूने सातही प्राण नाथाच्या स्वाधीन केले व त्यास जावयांस परवानगी दिली मग या नास्त्र जपून रेवणनाथ मयीवर उतरून ब्राह्मणाकडे आला व त्यास मुलाचे कलेवर कुठून त्याचा गोळा करून आणावयास सांगितले त्याप्रमाणे प्रेत कुठून आणल्यानंतर त्याचे सात भाग करून सात पुतळे तयार केले नंतर संजीवनी प्रयोग प्रेरून सातही बालके जिवंत करता स्त्रिया रडू लागली त्यांना सरस्वती ब्राह्मणाच्या व त्याच्या स्त्रीच्या स्वाधीन केले बाराव्या दिवशी मुले पाळण्यात घालून सारंगीनाथ जागीनाथ निरंजननाथ जागीनाथ निजानंद दीनानाथ नयननाथ यदुनाथ निम्रजनाथक गहिनीनाथ अशी त्यांची नावे ना हे सातही पुरुष पुढे झाले रेवणनाथानं त्यांना बारा वर्षानंतर दीक्षा दिली व सर्व विद्या तप्तर केले रेवणनाथ हा त्यात प्रांतांत राहिला पूर्वी सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवाचे वीर्यपतन दिले असता ते एका सरपिणीच्या मस्तकांवर येऊन पडले करून आपल्या पोटात सांठवून ठेवले मग दिवसेंदिवस गर्भ वाढत चालला गोष्ट आस्तिक ऋषीच्या लक्षात एक जण पोटीया येईल व त्या श्लोक नांदगाथ म्हणते हे तो समजला मग आस्तिक मुलीने त्या सरपणीला जवळ बोलावून सांगितले की तु या गोष्टीबद्दल बद्दल चिंता करू नको तुझ्या पोटीया आईनुत्रारायण जन्मास येणार आहे परंतु तुला सांगाव याचे कारण असे सर्प मात्र आरंभिले असून मोठ्या मोठ्या ऋषीच्या सहाय्याने संविधानच्या ऐज्य सर्पांची योजना करून त्याची यज्ञकुंडान आहुती देत आहे म्हणून ही गोष्ट मी तुला सांगून ठेवली यास्तव आता तू कुठे तरी लपून राहा याप्रमाणे आस्तिक मुलीने जेव्हा तिला भय घातले तेव्हा तिने निर्भय स्थळ कोणते म्हणून त्यास ते तेव्हा जवळच एक वडाचे झाड होते त्याच्या पोखरामध्ये लपून राहावीस आस्तिक ऋषीने तिला सांगितले मग ती सरपिण त्या वडाच्या पोखरात लपून राहिली व आस्तिकाने चळ वज्र प्रयोगाने ते झाड सिंचन करून ठेवले व आपण हस्तिनापुरास लिहिला नंतर आस्तिक मुनीने जन्मेजयराजाच्या यज्ञमंडपात जाऊन सर्व ऋषींची भेट घेऊन त्यांना हा गुप्त वृत्तांत कळविला आणि म्हटले ब्रह्मवीर सर्पणीच्या उदरांत असून पुढे तो पुरुष वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रकट होईल नऊ नारायणापैकी आयुर्मुत्र नारायणच हा अवतार घेणार आहे त्यास मारु नये ते सर्व ऋषींनी कबूल केल्यानंतर पुढे सर्पसत्र समाप्त झाले इकडे सर्पिणाचे नवमास पूर्ण झाले मग ती पद्मिणी नावांची सरपिण प्रसूत होऊन तिने आई कंडे घातले त्या वडाच्या पोकळीत बहुत दिवस पावेतो राहिले होते त्यात आई रुद्र नारायणाने असंचार केला पुढे त्याचा देह मोठा झाल्यावर कुटुंब मूल दिसू लागले पुढे ते मूल रडू लागले पण त्याचे रक्षण करण्यात तेथे कोणी नव्हते त्यावेळी कोशघर मिया नानवाचा एक अथर्वणवेदी गौड ब्राह्मण वेदशास्त्रांत निपुण होता परंतु तो फार गरीब असल्याने त्याच्या संसाराचे हाल होत दारिद्र्यामुळे तो उदास होऊन गेला होता गरीबी पाठीस लागल्यामुळे पत्रावळींकरिता तो वडाची पाने आणावयास जात असे एके दिवशी तो त्या झाडाजवळ गेला असता तेथे मुलाच्या रडण्याचा आवाज त्याच्या कानी पडला तो ऐकून कोण रडते हा शोध करण्यासाठी तो आसपास पाहू लागला परंतु त्यास कोणीही न दिसल्यामुळे तो संशयात पडला तरी पण हा मुलाचाच शब्द अशी त्याची खात्री झाली मग त्याच देवांनी सांगितले की कोशधर्म या कि त्याचा काळीमा जाऊन सुवर्ण होते तद्वतू हा मुलगा तुझ्या घरी आला दारिद्र्य नाश पावेल हा देवांनी एक बाण सोडला त्या सरस्यात ते झाड मोडून पडले झाड पण त्यांचा अंतिम वर्षाव केला मग देवांनी हाक जोडून त्या नारायणास नमस्कार केला आणि कोशधर्म ब्राह्मणास सांगितले की महाराज या भूमंडळावर आपण मोठे भाग्यवान आहात म्हणून हवट सिद्ध नागनाथ तुम्हाला प्राप्त झाला आहे हा पद्मिनी नानवाच्या नागिणीच्या पोटी जन्मला असून वटवृक्षामध्ये याचे संरक्षण झाले आहे त्यास्तवता याचे वटसिद्ध सिद्ध नागनाथ हेच नानु प्रसिद्ध करावे हा सिद्ध असून योगी लोकांचा नाथ होईल ही देववाणी ऐकताच कोशधर्माने त्या मुला सुचलून घरी नेले त्या समय त्यास, त्यास परमानंद झाला ते ऐकून त्याची स्त्री सुरादेवी ही देखील समुद्र झाली ती म्हणाली मला वाटते वा की हा चंद्र किंवा सूर्य अवतरला असावा तिने मुला तो पान्हा फुटला मग तिने आनंदाने मुला स्नान घालून पाळण्यात घातले व त्याचे वटसिद्ध नागनाथ असे नानू ठेवले सुरादेवींचे त्या मुलावर अत्यंत प्रेम जडले तो मुलगा मोठा झाल्यावर तोषधर्मा सातव्या वर्षात त्याचे यथाविधी मौंजी केले एके दिवशी आज दोन प्रहरी वटसिद्ध नागनाथ भागीर तिच्या तिर्या काशी विश्वेश्वराच्या समोर कान्य मुले जमवून खेळू लागला त्या संधीच दत्तात्रेयाची स्वारी तेथे गेली व मुलांचा खेळ पाहू लागली तेथल्या मुलांच्या पंक्तीत बसवून त्या स्वटसिद्ध नागनाथ लटकेंच अन्न वाढत होता मुले पुऱ्या म्हणत होती हा त्यांस घ्या घ्या म्हणून आग्रह करून वाढत होता असं मुलांचा चाललेला लटका खेळ दत्तात्रेयाने पाहिला तेव्हा त्यास आश्चर्य वाटले लटक्यात सन्नाने पोट भरले म्हणून मुले म्हणत हे ऐकून त्या सुसू आले नंतर बालरूप धरून दत्तात्रेयाने त्या मुलात संचार केला व अंगणात उभा राहून तो म्हणाला मी आधीत आलो आहे मला भूक फार लागली आहे कानी निय खावया सन्न वाढा हे ऐकून ती त्या मुले त्याच्या पाठीस लागली व म्हणाली तू कोण आमच्या मंडळींत खेळावयास आला आहेस जातोस का मारव तुला म्हणून मुल कानिय मुले काठी उगारवा लागली व कानिय मुले दगड मारावयास धावली है। हे नागनाथाने पाहिले तेव्हा तो सर्व मुलांस म्हणाला आपल्या मेळ्यात जो नवीन मुलगा आला आहे त्यास घालून देऊ नका आपल्याप्रमाणे त्यासही वाढू आहे त्यावेळी आलेल्या ब्राह्मणासाठी समजून परत दवडू नये असे बोलून त्याने त्या मुलास बसविले मग कल्पने स्नान छोडशोट चारानीय पूजा भोजन वगैरे झाले जेवताना सावकाश जेवा घाई करू नका जया लागेल ते मागून घ्या असा ते आग्रह करीत होताच तेव्हा हा उदार आहे असे दत्तात्रेयास वाटले हा पूर्वीचा कोणीतरी योगी असावा असे मी त्याच्या मनात फसले दुसऱ्या संतोष होऊन त्यावर उपकार करण्याची बुद्धी होणे वांचून घडावयाचे नाही असा मनात विचार करून तो त्याचे पूर्वजन्म कर्म लागला तेव्हा त्याच्या जन्माचा सर्व प्रकार दत्तात्रेयाच्या लक्षात आला मग दत्तात्रेयाने त्यास कृपा करून सिद्धी दिली तिचा गुण असा झाला की नागनाथ ज्या पदार्थाचे नान तोंडांतून तो पदार्थ होऊ लागला नंतर मुलांना जेवावयास वाढ म्हणून दत्तात्रेयाने नागनाथास सांगितले पण त्या सिद्धीचे अन्न खाण्याची नागनाथाने फक्त मनाई केली होती जातेच दत्तात्रेयाने आपले नानू सांगून त्याचे नानू विचारून घेतले मग खेळताना नागनाथ ज्या पदार्थाचे नान, नान ना पदार्था तो पदार्थ उत्पन्न होऊ लागला त्यामुळे मुले नित्य तृप्त होऊन घर्य बरोबर जेवणात शेर झाली आणि जेवण्याचे कारण आईबापांनी मुलांना घरी विचारले असता आम्लषड्र संन्य जेवून येतो म्हणून मुलांनी सांगावे प्रथम ही गोष्ट आईबापांना खरी वाटली नाही पण त्यांनी स्वतः भावी ततिर्य जाऊन नागनाथ षड्र संदेह वाढतो हे पाहताच त्यांची खात्री झाली मग ही बातमी सर्व क्षेत्रभर झाली व नागनाथाचा बाप फौषधर्म याच्या देखील ती कानांवर गेली त्यास सांगितले की भागीरथीच्या काणकी तुझा मुलगा मुलांच्या पंक्ती बसून उत्तम उत्तम पक्वांनांच्या जेवणावळी घालीत असतो हे आम्ही प्रत्यक्ष पाहून आलो आहोत तो अन्न कोठून आणतो व कसे तयार करितो त्याचे त्याचच ठाऊक त्याने या जमिनीवर हात ठेविला की इच्छिला पदार्थ उत्पन्न होतो ही बातमी कोशधर्माने जेव्हा ऐकली तेव्हा तो पूर्वी देवांनी सांगितलेली खून समजला पण त्याने हकीकत बोलून दाखविली नाहीये एके दिवशी कोशधर्माने आपल्या वतसिद्ध नागनाथ मुलास मांडीवर बसवून त्याच्या तोंडावरून हात फिरवीत व मुलाच्या जेवणासंबंधी गोष्ट काढली तेव्हा तो म्हणाला तुम्हासही मी असाच चमत्कार दाखवून भोजनास घालितो असे म्हणून तो मांडीवरून उतरला व जमिनीवर हात घेऊन षड्र समनाची इच्छा प्रकट करताना उत्तम भरलेले पान तिथले उत्तम पाहून कोशधर्मास फारच नवल वाटले मग हे साधन तुला कसे साध्य झाले असे बापाने विचारल्यावर तो म्हणाला बाबा आम्ही एकदा पुष्कळ मुले नदीर खेळत होतो इतक्यात दत्तात्रेय नानवाचा मुलगा आला त्याचा सर्व मुलांनी धिक्कार केला पण मी त्याची लटक्याचा पदार्थाने मनोभावे पूजा केली तेव्हा त्याने माझ्या मस्तकावर हात ठेवून कानात कान्य मंत्र सांगितला व वा अन्न वाढावयास लाविले त्या दिवसापासून माझ्या हातून पाहिजे तो पदार्थ निर्माण होतो हे ऐकून बापास परमानंद झाला मग तो त्या दिवसापासून मुलाकडून अतिथाभ्यांची पूजा करून त्यांस भोजन घालून पाठवू लागला त्याने दत्तात्रयास आनंद झाला नागनाथाकडे हजारो मनुष्य जेवून द्रव्य वस्त्र धान्य वगैरे घेऊन जाऊ लागली या योगाने तो जगविख्यात झाला जो तो त्याची कीर्ती वाखाण लागला एके दिवशी नागनाथाने बापास विचारले की माझ्या हाताने या गोष्टी घडतात यांतला मुख्य उद्देश कोणता तसाच तो दत्तात्रय मुलगा कोण होता हे मला खुलासा करून सांगावे तेव्हा बाप म्हणाला तो दत्तात्रेय तिन्ही देवांचा अवतार होय तुझा दैव्य चांगले म्हणून तुला भेटून तो सिद्धी देऊन गेला ते ऐकून पुन्हा त्यावर बाप म्हणाला तो एका एक ठिकाणी त्याची कठीण त्याच्या भेटीची इच्छा धरून प्रयत्न चालविल्याने भेट होते असे नाहीये तो आपण होऊन कृपा करून दर्शन देईल तेव्हा खरे असे सांगून बाप कानिय कामाकरिता घराबाहेर गेला मग दत्तात्रे याच्या दर्शनाकरिता जायाचा नागनाथाने निश्चय केला तो कोणास न विचारता घरून निघाला व मातापुरी पांचाळेश्वर वगैरे ठिकाणी शोध करू लागला परंतु तेथे पत्ता न लागल्यामुळे कोल्हापुरात गेला व तेथील लोकांजवळ तो दत्ताविषयी चौकशी करू लागला तेव्हा लोक त्यास समजून हंसले व दत्तात्रेय येथे येतो पण कोणास दिसत नाही कोणत्या तरी रूपाने येऊन भिक्षा मागून जातो असे त्यांनी सांगितले ते ऐकून दुसऱ्या क्षेत्रात त्याच भिक्षा मिळत नाही काय असे या नागनाथाने नाथाच्या प्रश्नावर लोकांनी उत्तर दिले कि तो या कोल्हापुराशिवाय दुसऱ्या ठिकाणचे अन्न सेवन करीत नाही येथे अन्न न मिळाले तर तो उपवास करीन पण अन्नासाठी दुसऱ्या गावी जाणार नाही अन्य गानूच्या पक्वांना स्वीटाळाप्रमाणे मानून या गावात अन्न परम पवित्र असं तो मानितो मग सिद्ध नागनाथाने विचार केला की गावात कुठेही स्वयंपाक होऊ न देता सर्वांस भोजनास बोलवावे म्हणजे त्यास तिकडे कुठे अन्न मिळणार नाही व सहजच तो आपल्याकडे येईल परंतु आपल्या सिद्ध अन्न तो मिळणार नाही लक्षात घेऊन ओळख पडताच त्याचे पाय धरावे माझ्या नानू त्यास व त्याचे नानू मला ठाऊक आहे असा मनात विचार करून तो लक्ष्मीच्या देवालयात गेला व पुजाऱ्यापासून एक खोली मागून घेऊन तेथे त्य राहिला काही दिवस गेल्यावर गानव जेवणावळ घालावी असे नाथाच्या मनात आले त्याने काढून खटपटीस मदत करण्यासाठी विनंती केली तेव्हा पुजारी म्हणाला साऱ्या गावाच्या इतक्या अन्नाचा संग्रह पूजाजोला कुठे आहे एरवी वरकड सर्व खटपट आम्ही करू पण सामान कुठून आणणार ना। त्यावर नाथाने सांगितले की सामग्री मी पुरवितो तुम्ही खटपट मात्र करू लागा त्याचे म्हणणे पुजाऱ्याने कबूल केले शेवटी नाथाने द्रव्य धान्य तेल साखर वगैरे सर्व सामग्री सिद्धीच्या योगाने शिकार भरून ठेवली व पुजाऱ्यास बोलावून ती सर्व सामग्री दाखवली स्वस्ती श्री नवनाथ भक्तीसार कथामृत अध्याय शक्तीसावा समाप्त हा